शिवचाफा महोत्सवास जायंट्स ग्रुप ऑफ कोल्हापूरचे पदाधिकारी आणि सदस्य, खेळकरच्या जुई कुलकर्णी, हृदयस्पर्श परिवारचे पद्माकर कापसे, शिवछत्रपती पदक विजेते विजय जाधव, वारणा विद्यालयाचे मुख्याध्यापक मलमे आणि त्यांचे सहकारी, आसमाचे अविनाश पेंढुरकर, राष्ट्रपती पदक विजेते सागर बगाडे, शशिकांत जोशी आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रकल्पातील भावी टप्प्याबद्दल किशोर देशपांडे यांनी माहिती दिली. सूत्रसंचालन संतोष पंडित यांनी केलं. सखी गोखले यांनी आभार मानले. कोल्हापूरचा चाफा महोत्सव हा शिवप्रेमी आणि निसर्गप्रेमींसाठी महाराष्ट्रात सर्वत्र आदर्श असा ठरेल. यामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं असं आवाहन TV next मराठीशी बोलताना बाळ महाराज यांनी केलंय.
काय आहे, छत्रपती शिवरायांनी जेव्हा पन्हाळगड जिंकला त्यानंतर महादेवाला, सर्वेश्वराला, जगदीश्वराला 1.25 लाख सोन चाफ्याचा अभिषेक घातला होता. ही एक ऐतिहासिक घटना होती आणि या ऐतिहासिक घटनेकडे सावली केअर सेंटरनी एका वेगळ्या नजरेने या घटनेकडे पाहिलं आणि या उद्देशाने की छत्रपती शिवाजी महाराजांनी जो निसर्गाचा धागा जोपासण्याचं काम केलं होतं त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना दुजोरा देत आपल्याला 1.25 लाख चाफ्याचा अभिषेक महादेवाला करायचा आहे. मग ती फुलं कुठून येणार, तर त्यासाठी झाडं लावावी लागतील. आणि म्हणून यावर्षी आजच्या दिवशी 9000 चाफ्यांच्या झाडांचं वाटप, वितरण हे आज सावली केअर सेंटरतर्फे होतंय. 9000 झाडं छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानी रुजतायत, लागतायत आणि ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांनी जोपासली जाणार आहेत. त्या झाडाचं फूल छत्रपती शिवाजी महाराजांनी महादेवाला वाहिलं होतं आणि म्हणून ते फूल जन्माला येणार आहे आणि त्या फुलाचा सुहास छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा आदर्श घेऊन पुन्हा एकदा श्री महादेवाला समर्पित होणार आहे. हा एक वेगळा नूतन आणि नित्य नवीन विचार घेऊन समाज आणि पर्यावरणासाठी काम करण्यासाठी सावलीनं एक पाऊल पुढे टाकलेलं आहे.